बदलापूरमध्ये शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून भव्य बालमेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. दोन आणि तीन फेब्रुवारी असे दोन दिवस या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या संकल्पनेतून या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. युवा मित्र वरुण म्हात्रे यांच्या नेतृत्वात आणि संयोजक प्रकाश सावंत यांच्या नियोजनातून हा मेळावा पार पडणार आहे. कात्रप परिसरातील चैतन्य संकुल इथे हा बाल मेळावा पार पडण्यात येणार आहे. या मेळाव्यात बदलापूरमधील अनेक शाळेतील विद्यार्थी सहभागी झालेत. यामध्ये बालवाडी, पूर्व प्राथमिक, प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागात विविध शाळांमधील विद्यार्थी सहभागी होणार आहेत. सर्व वयोगटातील तरुण तरुणी आणि चिमुकल्यांना आपली कला सादर करण्याची संधी मिळावी यासाठी शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या माध्यमातून नेहमीच विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. कोरोनामध्ये खंड पडलेल्या बाल मेळाव्याचं यंदा पुन्हा आयोजन करण्यात आलंय. या मेळाव्याचा सर्व बालगोपाळांनी आणि पालकांनी आनंद घ्यावा असं आवाहन समाजसेवक वरुण म्हात्रे यांनी केलंय. या मेळाव्याला यशस्वी करण्यासाठी सर्व शिवसैनिक कार्यकर्ते आणि पदाधिकारी विशेष मेहनत घेत आहेत.
कुळगाव बदलापूर शिवसेना शहर शाखा यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक दोन आणि तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी बाल मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. ठिकाण जिजामाता उद्यान, चैतन्य संकुल, कात्रप, बदलापूर पूर्व या ठिकाणी सायंकाळी पाच वाजल्यापासून सुरू होत आहे. तर बाल मेळाव्याचा विशेष असं की ह्यात एकशे दहा शाळा सहभागी असतात. गेलील कोविड काळात तीन वर्षाचा गॅप झाल्यामुळे यावर्षी पासष्ट शाळांनी यात सहभाग केला आहे. यात बालवाडी, पूर्व प्राथमिक विभाग, इयत्ता एक ते चौथीपर्यंत प्राथमिक विभाग, पाचवी ते सातवीपर्यंत उच्च प्राथमिक विभाग आणि आठवी ते दहावीपर्यंत उच्च प्राथमिक विभाग असे सर्व वि इयत्तातील विद्यार्थी यात सहभागी होतात. सगळे शाळा शाळेतील मुलं त्यांचा कलागुण या ठिकाणी सादर करतात. त्यातून आपण विशेष म्हणजे जे कलाकार त्या ठिकाणी त्यांची कला साध्य करतात, त्यातून आपण काही कलाकारांना निवडतो आणि त्यांचा तिथे सन्मान केला जातो. आणि यासोबतच पारितोषिक प्राथमिक पूर्व प्राथमिक विभागाला दहा हजार रुपये प्रथम पारितोषिक आहे. इतर उच्च प्राथमिक आणि प्राथमिक विभागांना पंधरा हजार रुपये असं प्रथम पारितोषिक आहे आणि इतर सात हजार, पाच हजार, तीन हजार अशी अनेक पारितोषिकं आहेत द्वितीय तृतीय क्रमांक विजेत्यांना. आणि संपूर्ण कार्यक्रमात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांसाठी सहभाग प्रमाणपत्रसुद्धा देण्यात येणार आहे. तरी आपण सर्व पालकांनी, नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे.